नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण दुसरे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 1 या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण पेशी विभाजन एक आवश्यक जीवन प्रक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये त्यांनी सांगा पाहू यामध्ये 5 प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. तर या घटकाचा अभ्यास करण्यापूर्वी आपण या 5 प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत आणि मग आपल्या घटकाला सुरुवात करणार आहोत. तर आता पहिला प्रश्न बघा काय आहे यामध्ये, आपल्याला जखम होते त्या ठिकाणच्या ऊतीतील पेशींचे काय होते? आता जखम होते म्हणजे काय होते, आपल्या ह्या त्वचेला काहीतरी लागतं, कापल्या जातो आणि ते कापल्या गेल्यामुळं काय होतं, ह्या त्वचेच्या आतल्या बाजूला ज्या आपल्या रक्तवाहिन्या असतात त्या काय होतात, फुटतात आणि तिथला भाग काय होतो, लालसर होतो किंवा काही काही वेळेला जर जखम जास्त मोठी असेल तर तिथून रक्तस्रावसुद्धा होतो. मग या अशा वेळेला काय होतं, तर तिथल्या ज्या पेशी असतात त्या काय होतात, नष्ट होतात बऱ्याचशा पेशी, आणि तिथली चेता जी असते ती दुखावली गेल्यामुळे ती जखम काय करते, वेदना द्यायला सुरुवात करते. हे झालं ह्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसरा प्रश्न बघा, झालेली जखम बरी होताना तेथे पेशी नव्याने तयार होतात का? तर झालेली जखम बरी होताना तिथे खपली धरल्या जाते. बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कधी ना कधी प्रत्येकाला जखम झालेलीच असते, तिथे खपली धरल्या जाते आणि म्हणजेच तिथे काय होतं, नव्याने पेशी निर्माण होत असतात, म्हणून ते तिथे त्याला आवरण तयार झालेलं असतं. त्या पेशींना पुन्हा कुठल्या प्रकारची इजा होऊ नये म्हणून ते आवरण तयार होतं, खपली म्हणजे. मग जखम झालेल्या आजूबाजूच्या पेशी विभाजनाचा काय होतो, तिथे वेग वाढतो, कारण ती कातडी पण तिथे जुळून आणायची असते आपल्या जिथे जखम झाली आहे तिथे. मग जखम झाल्यामुळे नाश पावलेल्या पेशींची संख्या पूर्ववत करण्यासाठी अशा रीतीने पेशी विभाजनाचा वेग वाढतो, म्हणजेच नवीन पेशी तिथे तयार होतात. हे या प्रश्नाचं उत्तर. आता पुढचा प्रश्न आहे, आपण फुले तोडतो त्यावेळी वनस्पतींना जखम होतात का, जखमा होतात का, त्या जखमा कशा भरून येतात? तर फुले तोडताना वनस्पतीला जखम होत नाही असा पूर्वी समज होता, पण काही संशोधनांच्या नंतर आता हे असं सिद्ध झालेलं आहे की फुलं तोडताना वनस्पतींनासुद्धा जखमा होतात आणि त्यांना त्या वेदनासुद्धा समजतात. मग फुले तोडताना त्यांचा नाश झालेल्या पावलेल्या ज्या ऊती असतात त्या काय होतात, पेशी विभाजनाने पुन्हा भरून निघतात. म्हणजेच आता आजकाल हे आपण बऱ्याच वेळेला ऐकतो की झाडांना आपलं बोलणं समजतं, त्यांना भावना समजतात.
आणि जेव्हा झाड तोडलं जातं तेव्हासुद्धा त्याला भरपूर वेदना होत असतात, फक्त ते बोलू शकत नाहीत, त्यामुळे ते व्यक्त होता येत नाही, नाहीतर त्यांनासुद्धा भावना असतात. आता चौथा प्रश्न बघा, कोणत्याही सजीवाची वाढ कशी होते? त्याच्या शरीरात पेशींची संख्या वाढते का? वाढत असेल तर ती कशी? तर सजीवाची वाढ ही त्याच्या पेशीच्या संख्येत झालेल्या वाढीमुळे होत असते. यासाठी पेशीत नियमितपणे पेशी विभाजन होत असते आणि शरीराची वाढ आणि शरीराची झालेली झीज या दोन्हीसाठी पेशी विभाजन आवश्यक असते. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा, एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव कसा निर्माण होतो? तर ही जी प्रक्रिया आहे ती पेशी विभाजनाने प्रजननाने होत असते. तर प्रजनन हे दोन प्रकारचं असतं, एक असतं लैंगिक आणि एक असतं अलैंगिक. तर अलैंगिकमध्ये कशा पद्धतीने होतं तर सूत्री विभाजनाने प्रजनन होतं आणि लैंगिकमध्ये अर्धगुणसूत्री विभाजनाने युग्मक निर्माण होतात आणि ते प्रजनन होतं. त्यामध्ये गुणसूत्र, जनुक आणि DNA यांचा वापर झालेला असतो आणि त्यांच्यामुळे एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव तयार होतो. त्याच प्रजातीचा म्हणजे मानवापासून मानवाचा, हत्तीपासून हत्तीचा, घोड्यापासून घोड्याचा, गाईपासून गाईचा, तसंच कुत्रा मांजरा त्यांच्यापासून त्यांचे सजीव दुसरे तयार होतात. मग आता पेशी विभाजन ह्या घटकाचा आपण इथे अभ्यास करताना इथे त्यांनी काय सांगितले तर पेशी विभाजन हा पेशीच्या आणि सजीवांच्या अनेक गुणधर्मांपैकी एक महत्त्वाचा गुणधर्म आहे. या गुणधर्मामुळेच एका सजीवापासून दुसरा सजीव निर्माण होतो. बहुपेशीय सजीवाच्या शरीराची वाढ होऊ शकते आणि शरीराची झालेली झीजसुद्धा त्यामुळे भरून काढता येऊ शकते. जे आत्ता आपण प्रश्न अभ्यासले त्याचंच थोडक्यात त्यांनी या पॅरेग्राफमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. मग आता पेशी विभाजनाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. पहिला आहे सूत्री विभाजन, दुसरा आहे अर्धगुणसूत्री विभाजन. तर सूत्री विभाजन शरीरातली कायिक पेशी आणि मूल पेशींमध्ये घडून येते, तर अर्धगुणसूत्री विभाजन हे जनन पेशी अवलंबतात, म्हणजे त्या त्यांचं कार्य करतात. तर पेशी विभाजनाचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला पेशीची रचना माहीत असणं गरजेचं आहे, जी आपण यापूर्वीच अभ्यासली आहे. प्रत्येक केंद्रकी पेशीमध्ये एक केंद्रक असते, त्या व्यतिरिक्त इतर पेशी अंगकेही असतात. या माहितीच्या आधारे आता आपण दोन्ही प्रकारच्या पेशी विभाजनाचा अभ्यास करूयात. इथे बघा, जी प्रश्न होती, जे प्रश्न तुम्हाला मी आता सांगितले सांगा पाहूमधले, त्यातले ह्या प्रश्नांची उत्तरं आहेत.